पाथर्डी परिसरामध्ये गेल्या 7 वर्षांपासून सप्तशृंगी हॉस्पिटल सेवा देत आहे. दरम्यान सप्तशृंगी हॉस्पिटल शिवलिक शाईन, चौथा आणि पाचवा मजला, पाथर्डी फाटा इथे आता नव्या ठिकाणी अधिकच आधुनिक आणि सुसज्ज स्वरूपामध्ये स्वतःच्या जागेत रुग्णांच्या सेवेसाठी सज्ज झालाय. नुकताच या हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालाय. सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. सप्तशृंगी हॉस्पिटल गेल्या 7 वर्षांपासून पाथर्डी परिसरामध्ये सेवा देत आहे. दरम्यान सप्तशृंगी हॉस्पिटल शिवलिक शाईन, चौथा आणि पाचवा मजला, पाथर्डी फाटा इथे आता नव्या ठिकाणी अधिक आधुनिक आणि सुसज्ज स्वरूपामध्ये स्वतःच्या जागेमध्ये सुरू झालंय. नाशिक शहरामधील पाथर्डी फाटा परिसराचा झपाट्यानं विकास होत आहे आणि त्याच अनुषंगानं या परिसराची ओळख आणि त्याच अनुषंगानं या परिसराची गरज ओळखून या ठिकाणी चांगले आरोग्य सेवा मिळावी या उदात्त हेतूनं सप्तशृंगी हॉस्पिटलची निर्मिती झाली आहे. चार वैद्यकीय क्षेत्रामधील डॉक्टर वैभव गरुड, डॉक्टर संगीता लोंढे, डॉक्टर विशाल ठाकरे, डॉक्टर गणेश पवार या मित्रांनी एकत्र येत सप्तशृंगी हॉस्पिटलची उभारणी केली आहे. या हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा नुकताच मोठ्या थाटात संपन्न झाला. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार राजाभाऊ वाजे, नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई हिरे, विजय अप्पा करंजकर तसेच बाळासाहेब पाटील, रंजन ठाकरे यांच्या हस्ते धन्वंतरी देवतेचं पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी वंदनीय गुरुजन, डॉक्टर, विशिष्ट स्नेही मार्गदर्शक तसेच प्रशासकीय अधिकारी एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अधिकारी वर्ग, प्रतिष्ठित वैद्यकीय संघटनेचे अध्यक्ष, प्रतिनिधी यांसह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी झालेल्या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांनी हॉस्पिटलच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या आहेत. सप्तशृंगी हॉस्पिटलच्या संचालकांना शुभेच्छा देत आरोग्य सेवेचं व्रत हाती घेतलेल्या डॉक्टर्सना शुभेच्छा देण्यात आल्यात. हॉस्पिटलची उत्तरोत्तर प्रगती होऊन संचालकांकडनं चांगली आरोग्य सेवा मिळो अशा शुभेच्छा यावेळी व्यक्त करण्यात आल्यात. सप्तशृंगी हॉस्पिटल सर्व सुविधांनी युक्त अशी वास्तू ही रुग्णांसाठी एकाच छताखाली सर्व सुविधा निर्माण करून देणारी ही सर्व संपन्न अशी वास्तू आहे. दरम्यान रुग्णांना चांगली सेवा देण्याचा आमचा प्रयत्न आहे असे संचालकांनी म्हटलंय. यावेळी सर्व डॉक्टरांचे आप्तेष्ट, मित्रमंडळी, स्नेही मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
स्वतःच्या जागेतील या नवीन वास्तूच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर विशाल ठाकरे, डॉक्टर वैभव गरुड, डॉक्टर संगीता लोंढे, डॉक्टर गणेश पवार, या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मित्र उपस्थित आहे डॉक्टर त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ सहकारी बाळासाहेब पाटील, आमचे माजी नगरसेवक बोराडे साहेब आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, 7 वर्षापूर्वी या सर्व तरुण डॉक्टरांनी या परिसरामध्ये रेंटनी म्हणजे भाड्याच्या जागेने जागा घेऊन या ठिकाणी सप्तशृंगी हॉस्पिटल सुरू केलं. देशमाने साहेब, त्यावेळेला मी उपस्थित होतो आणि आज ते स्वतःच्या जागेमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. त्याही दिवशी मला उपस्थित राहता आलं, त्याचा मला आनंद होतो. अत्यंत चांगली सेवा या परिसरातील नागरिकांना ते देत असतात. सगळ्याच प्रकारचे ट्रीटमेंट या हॉस्पिटलमध्ये होत असते. कारण मी म्हटलं की आमचे बोराडे साहेब नगरसेवक या भागात, आमचे दोनजे नाना आहेत, अनेक वेळाला ते फोन करतात की तुमच्या डॉक्टर विशाल ठाकरेंना सांगा की आम्हाला बिल कमी करून द्या. परंतु खऱ्या अर्थाने रुग्णांची सेवा करून या परिसरातील नागरिकांचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं काम ते करत असतात. या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
<laughs> हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.